ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ड्रेनेज चोकअप झाले साहेब, काल एक चेंबर काढले.
अरे ड्रेनेज चोकअप इकडे झाला असेल, ड्रेनेज वास तिथपर्यंत येतोय तो बघा, तिथपर्यंत येतोय ड्रेनेज चोकअप. एका दिवसामध्ये तुम्ही याला करता येत नाही का लोकांना बोलवून, म्युनिसिपालिटीच्या लोकांना?
आपण 2-3 चेंबर करत होतो, पण आता पूर्ण चोकअप झाल्यामुळे सगळे चेंबर दिले.
तर यांना नोटीस काढा हो, नोटीस काढा आणि मला अहवाल द्या. तो मनोरकर दुरुपयोग होतोय तिकडे सगळा. काय करून घेतो हे? काय मी आलो म्हणून करून घेतो? तुमची जबाबदारी नाहीये का तुमची? तुम्ही प्याल का पाणी इकडे? मला पिऊन दाखवा पाणी तुम्ही. सर्वसामान्य लोकांना तिकडे पाणी पाजता तुम्ही, बरोबर नाही? तुमच्या घरामध्ये अशी अस्वच्छता तुम्ही बघून घ्याल का? अहो हे सुद्धा तुमचं घर आहे असं समजा ना. हे अशा प्रकारे हे बघा, इकडे उभं आपण इथपर्यंत वास येतोय. काय लोक उभे राहतात प्रवासी? एवढा लघवीचा आहे हा, काय एका दिवसातला नाही आहे, ते कंटिन्यू इकडे चालू आहे. तिकडे कचरा पडलेला आहे. स्वच्छता ठेवता येत नाही का तुम्हाला? अहो तुम्ही तुमच्या घरामध्ये अशी अस्वच्छता, तुम्ही झोपाल का? तुम्ही जेवाल का? तुम्ही चहा प्याल का? हे घर आहे ना तुमचं, असं घर समजून तुम्ही कामं करा ना. आपण बोलू शकत नाही, इकडे उभं राहू शकत नाही लोकांना. इकडे तुम्ही बस उभी करून ठेवलेल्या आहेत सगळ्या.
साहेब, खरं तर आज तुम्ही एसटी स्टँड
सोलापूरचं हे मुख्य बस स्थानक आहे आणि या एसटी स्टँडमध्ये काही गैरसुविधा आहेत अशा तक्रारी मला प्राप्त झाल्यानंतर मी सोलापूरच्या आणि प्रामुख्यानं धाराशिवच्या दौऱ्यावर आल्यानंतर काही पॅसेंजर्सनी माझ्याकडे मेसेजच्या माध्यमातून मागणी केली की साहेब एकदा या बसस्थानकाची तुम्ही पाहणी करा. म्हणून मी अचानक ह्या बसस्थानकाची पाहणी करायला आलो, परंतु थोड्याफार प्रमाणात यांना चाहूल लागल्यानंतर त्यांनी ते पावडर वगैरे काही सार्वजनिक शौचालयामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, पण अस्वच्छता जी आहे ती मला नजरेस आली. पानपोई आहे त्या ठिकाणी फार अस्वच्छ वातावरण आहे, म्हणजे त्या ठिकाणी लोक हात धुवू शकत नाही, त्या ठिकाणी पाणी काय पिणार, अशी दुरावस्था त्या पानपोईची आहे. सार्वजनिक शौचालयामध्ये दुरावस्था आहे. महिला प्रवाशांकडनं पैसे घेत असल्याची सुद्धा मला स्वतः समोर उभं राहिल्यानंतर माहिती मिळाली. त्यामुळे अशा प्रकारे जर ह्या सोलापूर बसस्थानकामध्ये सर्वसामान्य प्रवाशांना गैरसोयी होत असतील तर निश्चितपणे त्या आम्ही डेपो मॅनेजरवर किंवा अन्य आमचे जे प्रमुख ह्या ठिकाणचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची भूमिका आमची राहील. मी परत 26 किंवा 27 तारखेला सोलापूरच्या दौऱ्यावर येतोय आणि त्या दरम्यान जर या ठिकाणी अस्वच्छता मला दिसली परत आहे त्या पद्धतीने जर सुविधा दिसल्या, सर्वसामान्य प्रवाशांना देणाऱ्या सुविधा जर यांनी दिल्या नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कठोरपणे कारवाई करण्यात येईल.
साहेब, मध्यवर्ती बस स्थानक आहे, आपण तात्काळ नोटीस काढण्याचे आदेश दिले.
आपण नोटीस देखील काढण्यात
हो, मी जे संबंधित आहे आताचा जो अस्वच्छताचा प्रकार आहे त्या संबंधित डेपो मॅनेजरला नोटीस काढण्याच्या सूचना मी अधिकाऱ्यांना आमच्या दिलेल्या आहेत. त्यांना नोटीस काढून ताकीद देण्यात येईल. परंतु परत दर आठवड्याला काही आमच्या लोकांना आम्ही पाहणी करायला पाठवू, काही भरारी पथकं आम्ही पाठवू. अस्वच्छता जर या ठिकाणी सार्वजनिक शौचालय, पानपोई आणि इतर ठिकाणी जर असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर काही ठिकाणी सार्वजनिक शौचालय असताना सुद्धा लोक लघुशंकेच्या माध्यमातून काही बसस्थानकाच्या प्रमुख ज्या ठिकाणी बसेस उभ्या राहतात त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. ते सगळं घाणीचं साम्राज्य किंवा जे आमचं सार्वजनिक शौचालय आहे आणि पानपोई ह्या ज्या माफक सुविधा सर्वसामान्य प्रवाशांना देणं गरजेचं आहे, म्हणजे एसटी महामंडळाकडनं त्याच अपेक्षा आहेत लोकांच्या, त्या जर अपेक्षेला आमचा अधिकारी वर्ग जर उतरू शकला नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
साहेब, बार्शी खडकोली बस आहे, खरं तर संध्याकाळी 5 वाजता विद्यार्थी शाळा आणि कॉलेज सुटल्यानंतर जात असतात. सातत्यानं ते निवेदन देत आहेत की विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, मात्र संध्याकाळ संध्याकाळ होईपर्यंत बस तिथे येत नाही आणि अंधारात मुलींना उभं राहावं लागतंय.
नाही, अशा प्रकारे जर काही तक्रार असतील ताबडतोब, अशा काय तक्रारी आहेत ताबडतोब आजच्या आज याच्यावर कारवाई करा. विद्यार्थ्यांची सुरक्षितता महत्वाची आहे आणि मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, आतापर्यंतचा मंत्री ठीक आहे, मी फार त्या बाबतीत म्हणजे कुठली हयगय तुमच्याकडनं ऐकून घेणार नाही. मला ताबडतोब ह्या सगळ्या सूचना ज्या केलेल्या आहेत त्या सूचनांची अंमलबजावणी करा आणि मला लेखी रिपोर्ट द्या.
20 पेक्षा जास्त मुली ज्या आहेत त्या रात्री आणि त्यांना 5 वाजता शाळा सुटते, 6:30 वाजेपर्यंत 7 वाजे.
नाही बघा, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आमच्या दृष्टीने फार महत्वाचा आहे. अशी जर काही तक्रार असेल तर ताबडतोब त्याच्यावर कारवाई करायला हवी आणि विद्यार्थ्यांना इच्छित स्थळी अंधार पडण्यापूर्वी कसं पोहोचवता येईल त्याची जबाबदारी एसटी महामंडळ म्हणून आमची आहे.
साहेब, तुम्ही काही दिवसा अगोदर आरटीओचे जे अधिकारी आहेत ते कसे लूटमार करतात त्याचा प्रकार उघडकीस आणला होता, परंतु तो प्रकार अद्याप बंद झालेला नाही. मोहोळच्या ठिकाणी असेल, अशा अनेक ठिकाणी जे
आम्ही सगळे जे नाके आहेत ते बंद करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलेला आहे. परिवहन मंत्री म्हणून मी स्वतः आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेतलेला आहे. सगळे जे चेक नाके आहेत ते पूर्णतः आम्ही बंद करणार आहे. त्यामुळे जी अनागोंदी त्या चेक नाक्यावर किंवा टोल नाक्यावर चालू होती ती कायमची बंद होईल.
साहेब, खरं तर एकनाथ शिंदे तुम्ही एसटी स्टँडमध्ये.
सोलापूरचं हे मुख्य बस स्थानक आहे आणि या एसटी स्टँडमध्ये काही गैरसुविधा आहेत अशा तक्रारी मला प्राप्त झाल्यानंतर मी सोलापूरच्या आणि प्रामुख्यानं धाराशिवच्या दौऱ्यावर आल्यानंतर काही पॅसेंजर्सनी माझ्याकडे मेसेजच्या माध्यमातून मागणी केली की साहेब एकदा या बसस्थानकाची तुम्ही पाहणी करा, म्हणून मी अचानक ह्या बसस्थानकाची पाहणी करायला आलो. परंतु थोड्याफार प्रमाणात त्यांना चाहूल लागल्यानंतर त्यांनी ते पावडर वगैरे काही सार्वजनिक शौचालयामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, पण अस्वच्छता जी आहे ती मला नजरेस आली. पानपोई आहे त्या ठिकाणी फार अस्वच्छ वातावरण आहे, म्हणजे त्या ठिकाणी लोक हात धुवू शकत नाही, त्या ठिकाणी पाणी काय पिणार, अशी दुरावस्था त्या पानपोईची आहे. सार्वजनिक शौचालयामध्ये दुरावस्था आहे. महिला प्रवाशांकडनं पैसे घेत असल्याची सुद्धा मला स्वतः समोर उभं राहिल्यानंतर माहिती मिळाली. त्यामुळे अशा प्रकारे जर ह्या सोलापूर बसस्थानकामध्ये सर्वसामान्य प्रवाशांना गैरसोयी होत असतील तर निश्चितपणे त्या आम्ही डेपो मॅनेजरवर किंवा अन्य आमचे जे प्रमुख ह्या ठिकाणचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची भूमिका आमची राहील. मी परत 26 किंवा 27 तारखेला सोलापूरच्या दौऱ्यावर येतोय आणि त्या दरम्यान जर या ठिकाणी अस्वच्छता मला दिसली परत आहे त्या पद्धतीनं जर सुविधा दिसल्या, सर्वसामान्य प्रवाशांना देणाऱ्या सुविधा जर यांनी दिल्या नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कठोरपणे कारवाई करण्यात येईल.
साहेब, मध्यवर्ती बस स्थानक आहे, आपण तात्काळ नोटीस काढण्याचे आदेश दिले.
आपण देखील नोटीस देखील काढण्याचं
तो मी जे संबंधित आहे आताचा जो अस्वच्छताचा प्रकार आहे त्या संबंधित डेपो मॅनेजरला नोटीस काढण्याच्या सूचना मी अधिकाऱ्यांना आमच्या दिलेल्या आहेत, त्यांना नोटीस काढून ताकीद देण्यात येईल. परंतु परत दर आठवड्याला काही आमच्या लोकांना आम्ही पाहणी करायला पाठवू, काही भरारी पथकं आम्ही पाठवू. अस्वच्छता जर या ठिकाणी सार्वजनिक शौचालय, पानपोई आणि इतर ठिकाणी जर असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर काही ठिकाणी सार्वजनिक शौचालय असताना सुद्धा लोक लघुशंकेच्या माध्यमातून काही बसस्थानकाच्या प्रमुख ज्या ठिकाणी बसेस उभ्या राहतात त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. ते सगळं घाणीचं साम्राज्य किंवा जे आमचं सार्वजनिक शौचालय आहे आणि पानपोई ह्या ज्या माफक सुविधा सर्वसामान्य प्रवाशांना देणं गरजेचं आहे, म्हणजे ST महामंडळाकडनं त्याच अपेक्षा आहेत लोकांच्या, त्या जर अपेक्षेला आमचा अधिकारी वर्ग जर उतरू शकला नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
साहेब, बार्शी खडकोली बस आहे, खरं तर संध्याकाळी 5 वाजता विद्यार्थी शाळा आणि कॉलेज सुटल्यानंतर जात असतात. सातत्यानं ते निवेदन देत आहेत की विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, मात्र संध्याकाळ संध्याकाळ होईपर्यंत बस तिथं येत नाही आणि अंधारात मुलींना उभं राहावं लागतं.
नाही नाही, अशा प्रकारे जर काही तक्रार असतील ताबडतोब, अशा काय तक्रारी आहेत ताबडतोब आजच्या आज याच्यावर कारवाई करा. विद्यार्थ्यांची सुरक्षितता महत्वाची आहे आणि मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, आतापर्यंतचा मंत्री ठीक आहे, मी फार त्या बाबतीत म्हणजे कुठली हयगय तुमच्याकडनं ऐकून घेणार नाही. मला ताबडतोब ह्या सगळ्या सूचना ज्या केलेल्या आहेत त्या सूचनांची अंमलबजावणी करा आणि मला लेखी रिपोर्ट द्या.
20 पेक्षा जास्त मुली ज्या आहेत त्या रात्री आणि त्यांना 5 वाजता शाळा सुटते, 6:30 वाजेपर्यंत 7 वाजे.
नाही बघा, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आमच्या दृष्टीने फार महत्वाचा आहे. अशी जर काही तक्रार असेल तर ताबडतोब त्याच्यावर कारवाई करायला हवी आणि विद्यार्थ्यांना इच्छित स्थळी अंधार पडण्यापूर्वी कसं पोहोचवता येईल त्याची जबाबदारी ST महामंडळ म्हणून आमची आहे.
साहेब, तुम्ही काही दिवसा अगोदर RTOचे जे अधिकारी आहेत ते कसे लूटमार करतात त्याचा प्रकार उघडकीस आणला होता, परंतु तो प्रकार अद्याप बंद झालेला नाही. मोहोळच्या ठिकाणी असेल, अशा अनेक ठिकाणी जे
आम्ही सगळे जे नाके आहेत ते बंद करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलेला आहे. परिवहन मंत्री म्हणून मी स्वतः आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेतलेला आहे. सगळे जे चेक नाके आहेत ते पूर्णतः आम्ही बंद करणार आहे. त्यामुळे जी अनागोंदी त्या चेक नाक्यावर किंवा टोल नाक्यावर चालू होती ती कायमची बंद होईल.
साहेब, खरं तर एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री साहेब यांच्यामध्ये कुठेतरी वितंडा निर्माण झाले असं चर्चा आहे. ते एकमेकांसोबत विमान प्रवास करत नाही, काय नाही.
काही नाही हो, तुम्ही पण आता तुमच्या चॅनलला काहीतरी बातम्या हव्या होत्या म्हणून त्या बातम्या देतात असं काही नाही. महायुतीचं सरकार आहे, शेवटी पहिल्यातले काही वादळ असतात, कुटुंबामध्ये सुद्धा आपापसामध्ये काही कुटुंबातल्या प्रमुख लोकांचे मतभेद असतात, परंतु शेवटी एखाद्या मुख्य व्यक्तीने त्यामध्ये जर सगळ्यांना समजावलं आणि योग्य प्रकारे भविष्यामध्ये वेध घेणाऱ्या महायुती सरकारचा जो कारभार आहे तो चांगल्या प्रकारे चालला तर मला वाटतं असं काही होणार नाही. परंतु काही गोष्टी असतात, मी असं म्हणणार नाही की अलबेल आहे. काही गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या मंत्र्यांनी, आमच्या आमदारांनी सांगितल्यानंतर आमच्या भावना, आमची भूमिका आम्ही मुख्यमंत्र्यांबरोबर समोर मांडली आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना प्रतिसाद देत त्यावर सगळ्यावर ज्या तक्रारी आहेत तोडगा काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता असं काही नाही,
त्यांनी देखील असं म्हटलेलं, त्यांनी असं म्हटलं मुख्यमंत्र्यांनी की आपणच त्याची सुरुवात केली, मग आता आपल्याकडून हे सर्व थांबवण्यात आलंय का?
असं काही मुख्यमंत्री म्हणाले नाही. तुमच्याकडे त्या बातम्या कोणीतरी सोडलेल्या, तसं काय मी स्वतः त्या बैठकीला होतो, त्यामुळे मुख्यमंत्री असं काही बोलले नाही.
काय म्हणाले नक्की सीएम?
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ह्या सगळ्या तक्रारीची दखल घेऊन योग्य तो मार्ग काढता येईल. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे ह्या त्या पक्षातले लोक निवडणुकीच्या माध्यमातून इकडे तिकडे जे जात येत असतात त्यावर कुठेतरी प्रतिबंध घालण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं.
सर, नगरपालिकेच्या निवडणूक संदर्भामध्ये आपली सोलापूर जिल्ह्यात संपर्क मंत्री आहे, काय भूमिका आहे आणि नगरपालिकेमध्ये अक्कलकोट भाजप विरुद्ध शिवसेना?
आम्ही बघा सगळीकडे काही ठिकाणी महायुती झालेली आहे, काही ठिकाणी महाआघाडी झालेली आहे, काही ठिकाणी एकत्रितपणे लढतो तर काही ठिकाणी एकटं लढतोय. नगर परिषदेच्या निवडणुका आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यायला हवा अशी भूमिका सर्व पक्षांची असते. काही ठिकाणी तडजोडीही करावे लागतात, परंतु कालच शेवटचा दिवस होता फॉर्म माघारी घेण्याचा. आज आम्हाला रिपोर्ट आल्यानंतर आम्ही योग्य त्या ठिकाणी योग्य त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचा भूमिका ही प्रत्येक पक्षाचा नेता म्हणून करतील. उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा दौरा आहे, 3 नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये ते मार्गदर्शन करणार आहे. आज मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी येत आहेत, त्यामुळे भले काही गोष्टींमुळे महायुती काही ठिकाणी जरी फिसकटली असेल तरी वरचं महायुतीचं सरकार हे अभेद्य आहे. धन्यवाद.
तुम्ही सोलापूरमध्ये
Thank you. Mike.